लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांची उंब्रज येथे सभा संपन्न झाली. यावेळी मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी गर्दी केली होती.
जीएसटी लागू केला आणि सगळे संपूर्ण व्यापाऱ्यांची वाटोळ केलं. वा वा वा. आणि रेरा लागून तर काय, त्या संपूर्ण कन्स्ट्रक्शनची तर संपूर्ण संपून टाकलं. तो गौंडी त्याचं घमेलं घेऊन नुसतं आता वाडग, तो जो एका काळी कष्ट करायचा आणि घरात संध्याकाळी भाकरी घेऊन यायचा, आज ते गमेलं घेऊन तो कष्ट करत नाही तर रस्त्याच्या बाजूला ते गमेले घेऊन वाडग म्हणून तो बसतो. वा वा वा, काय मोठं काम केलं राव, खरंच काय तुम्ही केलं. या देशाच्या लोकांनी, ज्या लोकांनी तुमच्यावरती एवढा विश्वास ठेवला, एवढं बहुमत तुम्हाला दिलं, त्या लोकांचं एवढं तुम्ही वाटोळं केलं, काय कारण होतं? जेवढा विश्वास नाही त्याच्या दसपटीने तुमच्यावर विश्वास ठेवला, एवढं भरभरून बहुमत दिलं आणि तुम्ही काय केलं? त्याला पात्र सुद्धा राहू शकलं नाही. वा, खऱ्या अर्थाने आज तुमच्या ठिकाणी मी असतो किंवा या व्यासपीठावरती कोणी दुसरं असतं, कोणी जरी ह्या व्यासपीठावरच असतं तर ह्या देशाचं नंदनवन करून दाखवलं असतं, नंदनवन. आणि तुम्ही काय केलं? नंदनवन सोडून द्या, एक स्वर्ग करून दाखवलं असतं. तुम्ही ते स्वर्ग तर बाजूला राहिलं, तुम्ही ह्या देशाचा नर्क करून टाकलं, नर्क. आज लोकांची अशी अवस्था, कोण बोलतोय हो? तुम्हाला बोलायचं असेल तर खाली जाऊन बोला. आज लोकांची अशी मानसिकता करून टाकली, अशी मानसिकता की एवढं नैराश्य लोकांमध्ये तुम्ही निर्माण केलंय. खरं मानलं पाहिजे, खरं मानलं पाहिजे. एवढं नैराश्य तुम्ही लोकांमध्ये निर्माण केलं की लोकांना आज तुम्ही लोकांना आत्महत्येला प्रवृत्त करू शकला. वा, लोक आता म्हणायला लागले की जगण्यापेक्षा मेलेलं परवडलं. ही अवस्था केली तुम्ही लोकांची. लोकशाहीच्या राजांनी, ज्या राजांनी तुम्हाला आशीर्वाद दिला, ज्या राजांनी तुमच्यावरती संपूर्ण प्रेम केलं, आणि मग लाज वाटत नाही लोकांसमोर परत जात असताना फालतू गोष्टी करता, लहान पोरांच्या ज्या अपेक्षित तुमच्याकडनं नाही त्या गोष्टी करता. याच्या कुटुंबात काय चाललंय, त्याच्या कुटुंबात काय चाललंय. अहो तुम्ही कुटुंबात ठेवलेत तर कुठं सगळे संपूर्ण सगळे लोक जगतात आहे, फक्त मेले नाही म्हणून, पण मेलेल्या अवस्थेत जगतात आहे. ही अवस्था केली, कोणी अधिकार दिला? मी आज तुम्हाला सगळ्यांना विचारतोय, तुम्हाला राग काहीच नाही. कोणी कोण ही कोण ही कोण लोकशाहीतले राजे तुम्ही आहात. का विसर पडतो तुमचा तुमच्या अधिकाराचा? तुम्ही मतदान जेव्हा करता तेव्हा आमच्यासारखे खासदार निवडून जातात. तुम्ही जेव्हा मतदान करता त्यावेळेस आमदार निवडून जातात. तुम्ही मतदान करता त्यावेळेस जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महापालिकेचे सदस्य निवडून जातात. हे संपूर्ण एवढी ताकद तुमच्यामध्ये असताना का तुम्ही गप्प बसताय? का एवढी ताकद या देशातले तुम्ही सर्व सर्व आहात. तुम्हाला चिरडण्यात हे लोक चिरडतात तरी तुम्ही गप्प बसताय. चला, मला पण तुमची काय पडली नाही. तुम्ही सज्ञान आहात ना, जेवढे सज्ञान आहेत त्यांच्याशी मला काय घेणं देणं नाही. पण मला एक तुम्हाला सगळ्यांना सांगा असं वाटतं, मला तुमची पडली नाही, तुम्हाला माझी पडली नाही, पण तुमच्या कुटुंबाचे लहान लहान मुलं आहेत, त्यांचं खेळण्याचं वय आहे, जे आज मुलं आहेत, काय नातवंड असतील तुमची, तुम्ही सुद्धा, तुम्ही मी सर्वजण त्या वयातनं गेले, लक्षात ठेवा, विसरून चालणार नाही. जबाबदारी याद रखा. तुम्ही झिटकारून टाकली तर मायशी गाठ आहे. आज ते लोक तुमच्याकडे आशेने बघतात आहे, माझ्याकडे, तुमच्याकडे, सर्वांकडं. काय करायचं त्या लोकांनी? एवढी एवढीशी यांना काय बरं आहे काय वाईट ते कळत नाही. असं वारा सोडून द्यायचं का त्यांना? ते जरी तुमच्या कुटुंबातले घटक असले, याद रखा सांगतो, या देशाचं भविष्य काळ आहे, त्यांना जपण्याचं संपूर्ण कर्तव्य, संपूर्ण जबाबदारी तुमची आमची आहे का नाही?
का राग येणार नाही? का संताप येणार नाही? ज्या वेळेस तुम्ही स्वतःच्या या लहान मुलांना केंद्रबिंदू मानाल त्यावेळेस तुमच्या कुटुंबाची प्रगती होणार. ज्या वेळेस तुमच्या कुटुंबाची प्रगती होईल त्याच वेळेस तुमच्या भागाची प्रगती होईल. ज्या वेळेस तुमच्या भागाची आणि कुटुंबाची प्रगती होईल आणि त्यावेळेस भागाची प्रगती होईल, त्याच वेळेस त्या तालुक्याची प्रगती होईल. त्याच वेळेस जेव्हा तालुक्याची अनेक तालुक्याची प्रगती होईल त्याच वेळेस त्या जिल्ह्याची प्रगती होईल. अनेक जिल्ह्यांची ज्यावेळेस प्रगती होईल त्यावेळेस त्या राज्याची प्रगती होईल. आणि अनेक राज्यांची ज्यावेळेस प्रगती होईल त्यावेळेस आपल्या या भारत देशाची प्रगती होईल. हे कदापि विसरून चालणार नाही. आणि ह्या संपूर्ण ह्याला ही संपूर्ण जबाबदारी तुमची आहे. केंद्रबिंदू तुम्ही आहात, लोकशाहीचे राजे तुम्ही आहात. असं कसं चाललंय? कोणीतरी काहीतरी सांगायचं. त्या काळात एक ईस्ट इंडिया कंपनी फडतूस लोक आले आणि त्यांनी तुम्हाला सगळ्यांना भासवलं, अहो करणार तर आम्हीच करणार, तुमच्या आमच्याशिवाय पर्याय नाही. आता त्यावेळेस मी समजू शकलो असतो, त्यावेळेस जास्त एक्सपोजर नव्हतं, मीडिया नव्हता, हे नव्हतं, ते नव्हतं. भोळी बाबडी जनता त्यांनी मान्य केलं असेल किंवा त्यांची दिशाभूल झालं करण्यात यशस्वी ठरले सगळी लोक. आज काय कारण आहे? आज तर आपण 21व्या शतकाकडेच वाटचाल करतोय, एवढं डेव्हलपमेंट चालतंय. तुमच्या तर सगळ्यांच्या खिशात तर हायफाय मोबाईल स्मार्टफोन्स आहेत. काय तुम्हाला बसल्या ठिकाणी, तुम्हाला घर बसल्या ठिकाणी काय योग्य आहे काय नाही हे तुम्हाला कळतंय, मी सांगण्याची गरज नाहीये. आणि मग एवढं सगळं माहीत, चांगलं काय आणि वाईट काय हे तुम्हाला माहीत असताना का गप बसताय? का गप बसताय? मला प्रश्नाचं उत्तर पाहिजे. किती गप बसणार आहात? तीच परिस्थिती आज ह्या लोकांनी केली या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये. कुठे गेली ती पंचायत राजची संकल्पना जी मांडली होती गांधीजींनी स्वातंत्र्य मिळाल्यानंतर, की जो पैसा कसानं तुमच्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांच्या हातात दिले जात नाही तो पण खऱ्या अर्थाने त्या देशात लोकशाही नांदणार नाही. ग्रामपंचायत यायला सत्ता तुमच्या ताब्यात आली, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, महापालिका, या 5 वर्षाच्या कालावधीत ज्यांच्या हातात तुम्ही यांनी बोल तुमचा विश्वासघात केला. या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये काय केलं तर सत्तेचं विकेंद्रीकरण तर झालेलं विकेंद्रीकरण केंद्रीकरण केलं आणि या केंद्रीकरणाच्या माध्यमातून संपूर्ण सत्तास्थान एकवटली. एकवटल्यानंतर संपूर्ण आपल्या ताब्यात सत्ता घेतली. नावानं लोकशाही फक्त आणि हुकुमशाही चालू झाली. मी करेल तो कायदा, मी सांगल ती पूर्वदिशा. एवढा अहंकार ह्या मुठभर लोकांच्या हातात. यांची लायकी काय यांची? एक माणूस, एक आमदार, 2.5 लोक, 2.5 लाख लोक जेव्हा निवडून देतात त्यावेळेस एक आमदार निवडून जातो. एक खासदार जेव्हा 17, 17.5, 18 लाख जे असेल ते जेव्हा निवडून जातो तेव्हा एक खासदार निवडून जातो. तुम्ही राजे आहात ना? ताकद आहे का नाही तुमच्यात? हो का नाही? नाही. तुमच्यात आहे का नाही? मग आवाज येऊ द्या ना. मला सांगा, तुम्ही ज्या एक व्यक्तीला निवडून देता, जो तुमच्यावरती जर तुम्हाला जर ह्या तुमच्या कुटुंबाच्या जीवावर उठला असेल तर 2.5 लाख लोक एका माणसाचा बंदोबस्त करू शकतात का नाही? करू शकतात का नाही? करणार नाही. तुम्ही काय बोलतच नाही. बंदोबस्त होऊ शकतो का नाही? तुमच्यात नाही दम हो, तुमच्यात मी सांगतो खरंच नाही. खरंच देवा शपथ सांगतो. नाही, सॉरी, मला मतदान करू नका. माझी माघार, मला काही बोलायचं नाही. मी जेव्हा प्रश्नाचं उत्तर विचारतो, मला उत्तर दिलं तर ठीक आहे, नाही तर मला मतदान करू नका. मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, एक माणूस 2.5 लाख लोकांना मारू शकतो का? का 2.5 लाख लोक एका माणसाला मारू शकतात? 2.5 लाख लोक मारू शकतात का एका माणसाला का नाही? काय हसू नका, नीट बोला. आणि मग एक माणूस 18 लाख लोकांसमोर टिकू शकतो का? मग जे तुमच्या मुळाशी उठले त्यांचा बंदोबस्त करायला किती वेळ लागतो? एक तर लोकशाही पद्धतीने आपल्याला करावं लागणार, अन्यथा त्यांना समज द्यावी लागणार. अन्यथा तुम्हाला सांगतो काय खरं नाही. आज नाही तर कधी नाही. मी चेतावणी देत नाही, भांडणं लावत नाही, हसण्याचं कारण नाही. आज हसताय, तुम्हाला सुद्धा माहिती आहे घरी गेल्यानंतर काय अवस्था आहे घरची. हसण्यावर घालू नका.
चुकीचं बोलत असेल तर मला सांगा, चुकीचं बोलतोय कशासाठी बोलतोय? मला तुम्ही मतदान करावं म्हणून मी बोलतोय. आणि मला जरी केलं तर मी काय करू शकणार? काय करू शकणार मी? ही संपूर्ण तुमच्या विरोधात जे षडयंत्र रचलं गेलेलं आहे, ही संपूर्ण हे जर जे कायदे बनवले गेलेत, हे कायदे जर बाजूला सारायचे असतील आणि जर प्रगतीच्या मार्गाने तुमच्या कुटुंबाला आणि तुम्हाला जायचं असेल तर एकटं कोण दुपटं करू शकत नाही, याला बहुमत लागतं. आणि त्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस मित्रपक्ष जे जे आहेत त्या सर्वांना आशीर्वाद द्या, निवडून आणा. आणि मला एवढंच सांगायचं आहे, परिवर्तनाशिवाय गत्यंतर नाही आणि परिवर्तन आहे तरच मग आशेचं किरण आहे, नाही तर अंधकार आहे. एवढंच या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. आज परिवर्तन केल्याशिवाय गत्यंतर नाही. परिवर्तन हे अटळ आहे तुमच्या कुटुंबासाठी, तुमच्या उत्कर्षासाठी, तुमच्या संपूर्ण प्रगती करता. एवढंच या प्रसंगी सांगतो. माफ करा, मी अंतःकरणात बोललो, पण जे बोललो ते मनापासून बोललो.